नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत घरात या दिशेला चुकूनही लावू नका घड्याळ आणि आरसा, करावा लागेल भयंकर संकटाचा सामना. वास्तुशास्त्र याबाबत काय सांगतं, कोणत्या दिशेला घड्याळ लावावी व कोणत्या दिशेला लावू नये, त्याचबरोबर आरसा कोणत्या दिशेला लावायचा असतो व कोणत्या दिशेला आरसा चुकूनही लावायचा नसतो, त्याचबरोबर कॅलेंडर लावण्याची दिशासुद्धा आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, प्रत्येक घरात सहसा आरसा आणि घड्याळ असते. लोक या वस्तू आपल्या आवडीनुसार आणि जागा बघून घरातील भिंतीवर लावत असतात, पण वास्तुशास्त्रानुसार असे करणे चुकीचे आहे, कारण वास्तुशास्त्रात घरातील प्रत्येक दिशेचे महत्त्व हे वेगळे असते. त्यामुळे जर तुम्ही घरामध्ये आरसा आणि घड्याळ चुकीच्या दिशेला लावलेले असेल तर त्याचा तुमच्या आयुष्यावर नकारात्मक परिणाम पडू शकतो. याचा तुमच्या आर्थिक स्थितीवर सुद्धा परिणाम पडत असतो. यामुळे वास्तुशास्त्रानुसार घरातील कोणत्या दिशेला कोणत्या भिंतीवर आरसा आणि घड्याळ लावली पाहिजे, त्याचबरोबर कॅलेंडर लावण्याची दिशासुद्धा आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार घडी, आरसा आणि कॅलेंडर लावण्याची योग्य दिशा कोणती याविषयीची माहिती पाहूया. आरसा कोणत्या दिशेला लावायचा असतो? आरसा नेहमी पूर्व आणि उत्तर भिंतीला लावायचा असतो. असे मानले जाते की वास्तुशास्त्रात वास्तुशास्त्रानुसार घरातील या दोन दिशा आरसा लावण्यासाठी उत्तम मानल्या जातात, कारण उत्तर दिशा ही धनसंपत्तीची म्हणजे माता लक्ष्मी व कुबेर भगवानांची आहे. हे दोन्हीही देवता धनाचे देवता आहेत. या दिशेला आरसा लावल्याने घरात शांती, सुखसमाधान व समृद्धी वाढत असते असे वास्तुशास्त्रात सांगितलेले आहे. वास्तूनुसार घरामध्ये टोकदार आकाराचे आरसे चुकूनही लावायचे नसतात. त्याचप्रमाणे जो आरसा तडकलेला आहे किंवा ज्या आरशामध्ये अस्पष्ट दिसत आहे, म्हणजे आपण जेव्हा आरशात पाहतो तेव्हा आपला चेहरा स्पष्ट दिसत नसेल, असा आरसासुद्धा घरात ठेवणे अशुभ मानले जाते. किंवा घरात असा आरसा ठेवल्यामुळे घरातील कामं बिघडू लागतात, घरामध्ये शुभ गोष्टी घडत नाहीत, म्हणून असा आरसा चुकूनही घरात ठेवू नका. आरसा प्रत्येक घरातील दैनंदिन वापराची वस्तू आहे. तर मंडळी, आरसा जितका घरातील प्रत्येकांचे सौंदर्य वाढवण्यासाठी मदत करतो तितकाच घराचे आणि घरातील सदस्यांचे भाग्य वाढवण्यासाठी सुद्धा मदत करतो. आपण अनेकदा आपल्या घराच्या कानाकोपऱ्यात आरसा लावत असतो.
आरसा घराच्या भिंतीवर लावण्याचा संबंध आपल्या सुखसंपत्तीशी व सौभाग्याशी जुडलेला असतो. वास्तुशास्त्रानुसार कोणत्याही घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढवण्यात आरसा महत्त्वाची भूमिका बजावत असतो. वास्तूनुसार घरामध्ये योग्य दिशेला लावलेला आरसा आपल्या आनंदाचे माध्यम बनू शकतो, तर चुकीच्या दिशेला लावलेला आरसा आपल्या दुर्दैवाचे आणि सर्व प्रकारच्या संकटाचे मोठे कारण बनू शकतो. घरात आरसा लावताना कोणते वास्तू नियम नेहमी लक्षात ठेवले पाहिजेत याविषयीची माहिती पाहूया. वास्तूनुसार घरामध्ये नेहमी आयताकार, चौकोनी किंवा अष्टकोनी आरसा लावला पाहिजे. जेव्हा तुम्ही बाथरूममध्ये आरसा लावत असाल तेव्हा तो बरोबर दाराच्या समोर नसला पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये टोकदार आकाराचे आरसे चुकूनही लावू नका. त्याचप्रमाणे जो आरसा तडकलेला आहे, अस्पष्ट आहे असा आरसासुद्धा वास्तूनुसार घरात वापरणे योग्य मानलं जात नाही. वास्तुशास्त्रानुसार बेडरूममध्ये आरसा लावणे नेहमीच टाळलं पाहिजे. वास्तूनुसार जर आपल्या पलंगाचे प्रतिबिंब बेडरूममध्ये लावलेल्या आरशात उमटत असेल तर त्याच्या दोषामुळे वैवाहिक जीवनावर परस्पर विश्वास आणि सामंजस्य कमी होते आणि पती पत्नीमध्ये वादविवाद होऊ लागतात. पती पत्नीमध्ये प्रेमाचा अभाव जाणवू लागतो. जर तुम्हाला बेडरूममध्ये आरसा लावायचा असेल तर त्या आरशामध्ये आपला बेड कधीही दिसणार नाही किंवा आपण बेडवर बसलेलं त्या आरशात दिसणार नाही याची पुरेपूर काळजी घेतली पाहिजे. काही जणांच्या घरामध्ये आरसा लावण्यासाठी दुसरीकडे जागा नसते. आपल्या आरशामध्ये बेडचे प्रतिबिंब दिसत असेल तर त्या आरशाला आपण पडदा लावू शकता. असं केल्यामुळे दोष कमी होतो. जर तुम्हाला वाटत असेल की जीवनात आर्थिक संकट आपल्यासमोर येऊ नये तर अशा वेळी तर तुम्ही योग्य दिशेला आरसा लावला पाहिजे. तर मंडळी, वास्तुशास्त्रानुसार कोणत्या दिशेला आरसा लावायचा नसतो याविषयीची माहिती पाहूया. दक्षिण भिंतीला, पश्चिम भिंतीला, आग्नेय भिंतीला किंवा उत्तर पश्चिम म्हणजेच वायव्य दिशेला, त्याचबरोबर दक्षिण पश्चिम म्हणजे नैऋत्य दिशेला चुकूनही आरसा लावू नका. जर तुमच्या घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये या दिशेला आरसा लावलेला असेल तर तो तिथून लगेच काढून टाका, कारण ते अशुभ मानले जाते. असे केल्याने आपल्या आयुष्यात नकारात्मकता येऊ लागते, तसेच घरामध्ये वास्तुदोष होऊ लागतात. यामुळे आर्थिक परिस्थिती बिघडू शकते. आपण जेव्हा त्या आरशात चेहरा बघतो तेव्हा आपल्यावर त्या नकारात्मकतेचा अधिक प्रभाव वाढू लागतो. म्हणून या दिशेला चुकूनही आरसा लावू नका.
घरामध्ये कोणत्या दिशेला घड्याळ लावलं पाहिजे? वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर आणि पूर्व भिंतीवर घड्याळ लावणे शुभ मानले जाते, कारण धनाचे देवता कुबेर आणि धनाची देवी लक्ष्मी या दिशेला राज्य करतात आणि सर्व देवांचा राजा म्हणजे पूर्व दिशेचा राजा म्हणजेच सूर्य. या दिशेला घडी लावल्यामुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा वाढू लागते. यामुळे या दोन्ही दिशा शुभ मानल्या जातात. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी टिकून राहते. यासह नवे आर्थिक मार्ग तयार होण्यास मदत मिळते. तर मंडळी, सकारात्मक ऊर्जेची स्रोत असणारी दिशा म्हणजे पूर्व दिशा. पूर्व दिशेच्या भिंतीवर घडी लावल्यामुळे आपल्या जीवनात नवनवीन संधी येतात. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढू लागते. जेव्हा आपण घड्याळीमध्ये पाहतो तेव्हा आपलं मुख पूर्व दिशेला होणे खूप गरजेचे आहे. तर मंडळी, त्याचबरोबर उत्तर दिशा ही धनाची देवी लक्ष्मी आणि धनाचे देवता कुबेर यांची मानली जाते. आपण जर उत्तर भिंतीला घडी लावली तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकू लागते, पैसा टिकू लागतो, धन बरकत येऊ धन बरकत येऊ लागते. यामुळे या दिशेला सुद्धा आपण घडी लावू शकता. कोणत्या दिशेला घडी लावायचं नसतं? तर मंडळी, घराच्या दक्षिण भिंतीला आणि पश्चिम भिंतीला चुकूनही घडी लावू नका. असं केल्यामुळे आपल्या जीवनात अनेक नकारात्मक गोष्टी घडू लागतात, कारण ही दिशा यमाची दिशा मानली जाते. अशाने घरात आजार वाढू शकतो, आर्थिक संकट येऊ शकतं, अनेक कामात अडथळे येऊ शकतात. पश्चिम भिंतीला घडी लावल्यामुळे आपल्या जीवनात नकारात्मक गोष्टी घडू लागतात, कारण ही दिशा शनिदेवाची आहे. ज्या गोष्टीवर शनिदेवाची नजर पडते ती गोष्ट शापित होते. तर मंडळी, आपल्या घडीवर किंवा आपल्या कॅलेंडरवर जर शनीची नजर पडत असेल तर आपल्या जीवनात कोणतीही गोष्ट शुभ घडणार नाही. म्हणून पश्चिम भिंतीला चुकूनही घडी लावू नका. तर मंडळी, कॅलेंडर लावण्यासाठी सुद्धा शुभ दिशा पूर्व दिशा मानली जाते. पूर्व दिशेच्या भिंतीवर कॅलेंडर लावलं पाहिजे. यामुळे आपल्या जीवनात चांगली वेळ येऊ लागते, कारण ही दिशा सूर्य भगवानांची आहे. आपण कॅलेंडरमध्ये पाहताना आपलं मुख पूर्व दिशेला झालेलं असेल तर आपल्या जीवनात येणारा काळ खूपच शुभ ठरू शकतो. म्हणूनच पूर्व दिशेच्या भिंतीवर आपणास कॅलेंडर लावायचं आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.